मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, आज भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान पालकमंत्री केसरी सडा वाघापूर पाटण या ठिकाणी मित्रांनो हे ओपन bailgada शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानाचे लॉट मैदानामध्येच काढायला सुरुवात आहे. आपल्याला माहीत आहे काल हे मैदानाचे लॉट काढण्यात आले नव्हते आणि या मैदानामध्ये काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत, ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या लाय लॉटमध्ये वेगाचा बादशाह म्हणून ज्याला संबोधलं जातो किंवा वेगाचा शेवट म्हणून ज्याला संबोधलं जातो तो सर्जा. मित्रांनो, सर्जाच्या नावानं जवळपास तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाच, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चार आणि गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक पाच अशा जवळपास तीन चिठ्ठ्या सर्जाच्या नावाने निघाल्या आहेत. त्यामध्ये कुमार जयेश अभिजित भैया पवार या नावानं मित्रांनो सर्जाच्या या तीन चिठ्ठ्या आहेत. या तीनपैकी गटामध्ये तुम्हाला सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक एक, गट क्रमांक तेरा आणि गट क्रमांक सतरा. त्याचबरोबर आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि कारोंडीकरांचा चिक्या एक टॉपची गाडी मित्रांनो या मैदानामध्ये पुन्हा एकदा पळणार आहे. आपल्याला माहीत असेल पाठीमागे मैदानात या जोडीने मित्रांनो प्रथम क्रमांक पटकवला होता. तीच जोडी आज या पाटण सडावाघापूर मैदानामध्ये पळणार आहे. तर बकासूरची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे? तर मित्रांनो गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक एक आणि गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक तीन अशा सलग दोन गटामध्ये दोन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावानं निघालेल्या आहेत. गट क्रमांक पस्तीस आणि गट क्रमांक छत्तीस या दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला बकासूर देखील मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बकासूरचा गट थोडा लांब मित्रांनो निघाला आहे. दोन्ही चिठ्ठ्या जवळपास तीस गटाच्या वर निघालेल्या आहेत. या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला बकासूर आणि चिक्की एक टॉपची गाडी पळताना दिसेल. पुढील मैदानातील जे काही अपडेट असेल ते तुम्हाला मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.